पकडून तो तिकडनं गुलबर्गा साईड कर्नाटकाला निघून गेला. मात्र टेक्निकल अनालिसिसच्या माध्यमातून क्राईम ब्रांच नवी मुंबईच्या पथकाने पी एस I Reddy यांच्या टीमने त्याला ताब्यात घेतलेला आहे. सध्या तो पोलीस कोठडीमध्ये आहे.
सर, लग्नाचा तगादा वगैरे तो लावत होता का अशा प्रकारे?
हां, आता सध्या त्याच्या इंट्रॉगेशनमधनं असं कळतंय की तो तिच्यासोबत लग्न करून त्याला म्हणजे माझ्यासोबत तू बँगलोरला किंवा कर्नाटकाला चल अशा प्रकारचं त्याचं त्याच्या तिला म्हणणं सारखं तिच्या मागे लागला होता, ज्याला ती मुलगी रिस्पॉन्ड करत नव्हती किंवा तिची जायची इच्छा नव्हती. अजून काही
तर त्याचं काही बॅकग्राऊंड म्हणजे काही ह्याच्या पोस्को व्यतिरिक्त काही किंवा त्याचे
नाही, त्याचा कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे. त्याच्यावरती जो एक गुन्हा दाखल आहे दोन हजार एकोणीसचा, तो ह्याच मुलीच्या वडिलांनी दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये तो जेलमध्ये होता, त्याची तारीख पण सुरू होती, बेलवर होता तो त्याच्यामध्ये. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही क्रिमिनल रेकॉर्ड नाही. प्रोफेशनली तो ड्रायव्हर होता आणि आता सुद्धा तो एका कंपनीमध्ये बस ड्रायव्हरचं काम करत होता.
तर ज्यांनी हत्या केली ते वेपन सापडलंय का?
सर, यांनी काय ल- सर, याचं लग्न झालेलं आहे का आधी?
वेपन जप्त केलेलं आहे?
आता वेपन ॲक्च्युली असं आहे की पोलीस स्टेशनकडे आम्ही तो हँडओव्हर केलेला आहे, तपासाचा तो भाग आहे, तो इंट्रॉगेशन. आता त्याला आत्ताच पोलीस कोठडी मिळालेली आहे. पोलीस कोठडीमध्ये ते कुठल्या ठिकाणी वेपन टाकलं आहे किंवा काय टाकलं आहे ते तपास कागदोपत्री व्यवस्थितरित्या करतील, त्यातनं निष्पन्न.
त्याचं लग्न झालं होतं?
नाही, याचं लग्न झालेलं नाही आहे, बॅचलर अनमॅरिड आहे.
सर, या केसमधला हा जो मोहसिन ही व्यक्ती आहे, याचा केसशी काय कनेक्शन?
मोहसिन जो आहे तो याच्या घराजवळ म्हणजे याचे नातेवाईक जे राहतात गुलबर्ग्याला तिथे हा राहणारा आहे आणि यांचा परिचय एकमेकांशी. ज्यावेळेस हा याच्या मोबाईलवरनं मुलीशी संपर्क करू शकत नव्हता किंवा मुलीने याला कधी ब्लॉक केलं असेल तर त्यावेळेस हा मोहसिन हा त्याच्या मित्राच्या मोबाईलवरनं तिच्यासोबत संपर्क करायचा. त्यामुळे आम्हाला मोहसिनबद्दल जेव्हा माहिती मिळाली त्याच्याकडनं आम्हाला कळलं की त्याचं काय रिलेशन आहे. पण बाकी ह्या एकंदरीत प्रकरणामध्ये अजूनपर्यंत तरी तो काही संपर्क आम्हाला दिसून आलेला नाही. पुढचा तो तपासाचा भाग आहे.
दोन हजार एकोणीस नंतरही हे दोघं एकमेकांशी संपर्कात होते.
हा, सध्या तरी तसं दिसतंय की संपर्कामध्ये होते किंवा हा मुलगा संपर्क साधण्याचा प्रयत्न वारंवार त्या मुलीला करत होता किंवा तिकडनं तो भेटायला सुद्धा यायचा प्रयत्न करत होता.
सर, जी मोहसिन
पण कट झाला.
तो पण उरणचाच आहे.
तो राहणारा, यस, ते
हत्येच्या किती वेळ आधी हा फोन केला होता पीडितेने?
त्याच दरम्यानची गोष्ट आहे. मी जे म्हटलं आपल्याला की जर आपण एक दीड तासाचं पकडलं, सोबत ते होते, त्याच वेळेसची गोष्ट आहे ती. त्या
त्या मित्रानं कोणाला संपर्क केला होता का?
मित्राला फोन केल्यानंतर त्याचा फोन त्यांनी उचलला नाही, कारण तो जॉबवर होता, ड्रॉवरमध्ये होता, म्हणून तिने त्या मित्राच्या काकाला फोन केला. काकाला फोन केल्यानंतर हा परत त्या नंबरवरती ट्राय करत होता, त्याच्या म्हणण्यानुसार तिचा नंबर लागत नव्हता किंवा ती उचलत नव्हती, म्हणून त्याने परत ह्या मित्राला कॉल करून कळवलं की असा तिचा फोन आला, तो जरा बघ काय मी रेंजमध्ये नाही आहे नीट.
सर, ते एवढे वर्ष जर तो त्रास देत होता तर हिने कधी घरी बोलली नाही हा त्रास होतो.
आता ते काय की त्यांचा तो कौटुंबिक विषय असल्यामुळे आम्ही विचारपूस करण्याचा प्रयत्न केला, पण अजूनपर्यंत तशी काही माहिती आमच्याकडे नाही आलेली आहे आईवडिलांकडनं.
सर, टू थाउजंड नाईन्टीनच्या केसचं काय स्टेटस होतं?
ठीक आहे, आता सध्या अजून I guess बोर्डावरती ती आलेली आहे का?
सर, जुलै जुलै वीस तारखेला एन बी डब्ल्यू निघालेला आरोपीच्या विरुद्ध.
नाही, अजून नाही आली, सबमिट झालेली चार्जशीट.
पनवेल कोर्टात.
जुलै किती सांगताय तुम्ही?
July twenty, five days before the murder,
नाही, त्याची माहिती अजून नाही आहे नक्की का नाही. N B W निघाला तर मी तुम्ही सांगताय आता ते माझ्या लक्षात आलं, मी चेक करतो ते.
five days before the murder.
सर, याच्यामध्ये त्याचा फेसबुकवर त्यांनी हे सांगितलेलं आहे की म्हणजे त्याचे जे फेसबुकचे काही कमेंट्स आहेत किंवा त्याचे जे हे रील्स त्याने टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये फसवणूक, म्हणजे एखादी मुलगी पाच सहा वर्ष राहते आणि फसवणूक करते, अशा प्रकारचेच रील्स जास्त आहेत.
बरोबर.
तर अशा कुठलं अँगल आहे का त्याच्यामध्ये की तिने त्याला फसवलं, म्हणजे शेवटच्या क्षणाला ती नकारली आहे किंवा दुसऱ्या कोणासोबत?
त्याचं त्याचं कसं आहे की तो ती जेव्हा रिस्पॉन्ड करत नाही किंवा जो काही राग आहे <clears throat> तर तो सांगायचा की मी आपली सोबतचे फोटो मी काही अपलोड करेल आणि त्याने केले. आणि नंतर त्याचं म्हणणं आहे की मी ते डिलीट पण केले मला जेव्हा ती भेटायला आली. म्हणजे हा थोडासा ब्लॅकमेलिंगचा पण प्रकार आम्हाला दिसतो.